नगरमध्ये हे काय चाललेलं आहे? म्हणजे फक्त हे नावापासून सुरुवात झालेली आहे की त्याच्या आधीपासून हे अंडर करंट्स होते जे आता नेते बोलायला लागले म्हणून समोर यायला लागलेत?
देश आहे, स्टेट आहे, त्या हे जे पूर्ण आहे अहमद निजाम शाहनी बसवलेला हा राज्य म्हणजे शहर आहे. हे कोणी त्याच्यावर हल्ला करून त्याचं नाव बदली केला असा कोणताही प्रकार नाहीये. परंतु गंमत अशी आहे तर या लोकांना अहमदचा प्रॉब्लेम आहे, म्हणून इथं यांनी यांच्या राजकारणासाठी तिकडं चोंडीला जे आहे मुख्यमंत्री जेव्हा शिंदे साहेब होते त्यांनी तिथं ऐलान करून टाकलं की आजपासून Ahmednagar चं नाव अहिल्यानगर. अहो Ahmednagar च्या लोकांना तुम्ही विचारलं का? इथं महानगरपालिकेमध्ये जो आयुक्त होता तेव्हा पूर्ण महानगरपालिका बरखास्त झाली, तेव्हा स्वतःच्या पॉवरचा बेकायदेशीर वापर करून त्यांनी Ahmednagar चं नाव बदललं. अहो तुम्ही कायदेशीर बदला ना, तुम्ही स्वतःचे पॉवरचा इस्तेमाल कशासाठी करत होते का? तुमच्या तिथं जे अजित पवार साहेब आहेत त्यांची मॅडम जे ते तिथून उभे होते, त्यावेळेस त्यांना असं वाटत होतं की निवडून येण्यासाठी गरज कसली आहे, तर त्यांनी त्यावेळेस Ahmednagar चं नाव बदलून अहिल्यानगरचं हे केलं आणि त्यासाठी त्यांनी समर्थन दिलं जेणेकरून त्या समाजाचे मतदान त्यांना भेटतील. पण ते वेगळी गोष्ट आहे का ते तिथं हरले, परंतु Ahmednagar च्या लोकांना हे पाहिजे का Ahmednagar चं नामांतर नाही पाहिजे.
हम्म हम्म
कोणत्याही समाजाचं त्यांना Ahmednagar चं नावाचं बदलीकरण नाही पाहिजे, नामांतर नकोय.
हम्म
पण हे लोक फक्त यांच्या घाणेरड्या राजकारणासाठी हा विषय वारंवार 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 घेत आहे.
हम्म
दुसरी गोष्ट, विकास सर जे सांगत होते की अजित पवार साहेबांचा, तर मी स्पष्ट सांगतो की अजित पवार साहेबांच्या हातामध्ये एवढी कॅपॅसिटी आहे का ते पूर्ण मॅनेजमेंटला आपल्या पद्धतीने हँडल करू शकतात आणि एक आमदार त्यांना हँडल होत नाहीये, म्हणजे हे विशेष गोष्ट आहे. म्हणजे असं गंमत आहे की तू रडल्यासारखा कर आणि मी मारल्यासारखा करणार. तिसरी गोष्ट की संबंधित जे आमदारांचे जे समर्थक आहेत त्यांना हे माहित नसावा की हे जे आमदार आहे यांचे वडील आणि त्यांचे आजोबा हे लोक वारकरी संप्रदायाचे, म्हणजे या लोक जेव्हा ते गावातून Ahmednagar मध्ये आले ते हे मुस्लिम समाजाचं एक म्हणजे फॅमिली आहे, त्यांच्या मदतीने Ahmednagar मध्ये आले आणि त्यावेळेस हे वारकरी संप्रदाय समोर आणून, वारकरी संप्रदायाला कोणती जात धर्म नसती, म्हणजे ते सरांनी सांगितलं एकीकडे मीरावली पहाड आणि दुसरीकडं शेख मोहम्मद बाबा शिरकोन दिलं, म्हणजे वारकरी संप्रदायाला कोणतीही जात धर्म नसताना आता हे लगेच भगवे कसं काय झाले, म्हणजे यांनी वारकरी संप्रदाय सोडलाय काय, हा मोठा प्रश्न आहे.
हम्म हम्म.
आणि ज्या मुस्लिम समाजांनी यांना खांद्यावर घेऊन नाचले, डोक्यावर घेऊन नाचले, आज तेच त्यांना जिहादी आणि लांडे आणि हिरवे साप कसं काय दिसतात, हा मोठा मुद्दा आहे. फक्त हे लोक आहे ना प्रगतीला बाजूला ठेवून हिंदू मुस्लिम दंगल घडवण्यासाठी हा सगळा प्रयत्न वारंवार करत आहे.